दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील संस्कृतीची दहीहंडी महोत्सव उत्साहात आणि जल्लोषात साजरा होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलं आहे पहिल्यांदा नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाख रुपयांचं पारितोषिक तसंच आकर्षक सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत वर्तनगर येथील ठाणे महापालिका शाळा क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणामध्ये या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे पहिले नऊ थर रचल्याच्या नंतर या दहीहंडी उत्सवात नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच लाख आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना पंधरा हजार सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना दहा हजार त्याचप्रमाणे पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना पाच हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे यावर्षी शोले चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत त्यामुळे दहीहंडीची थीम शोले चित्रपटाची ठेवण्यात आली असल्याचं देखील यानिमित्ताने श्री प्रताप सरनाईक आणि श्री पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं प्रामुख्यानं शोले चित्रपटाला पंधरा ऑगस्ट रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत रमेश सिप्पीने एक वेगळ्या कलाकृतीला एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या देशाच्या प्रेक्षकांसमोर शोले नावाचा चित्रपट ठेवला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात पहिला सेवन्टी एम एम चित्रपट हा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये प्रसारित झाला योगायोगानं बरोबर पंधरा ऑगस्टला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि सोळा तारखेला आपली दही आहे त्यामुळे ह्या दही शोलेचं कुठेतरी आपलेपण असावं ह्या माध्यमातून ही थीम यावर्षी जी आम्ही शोले चित्रपटाची ठेवलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे मित्र रमेश सिप्पी यांचा सत्कारसुद्धा मी केला होता कारण शेवटी कुठलीही कलाकृती पेश करत असताना त्या चित्रपटाच्या निर्मात्याला डायरेक्टरला किती कष्ट करावे लागतात याची मला कल्पना आहे त्यामुळे मी त्याचा सन्मानसुद्धा केला आणि आम्ही ह्या गोष्टीलासुद्धा आनंद आहे की एकमेव हा चित्रपट देशा आहे देशातील आपला की त्याचे बहुतांश कलाक कलावंत अजूनही हयातात म्हणजे अमिताभ बच्चन धर्मेंद्र हेमा मालिनी जया भादुरी आसराणी सचिन पिळगावकरांपासून अनेक कलावंत आजही तुमच्या आमच्यामध्ये आहेत आणि चित्रपटामध्ये सुद्धा बहुतांश कलावंत अजूनही भूमिका निभावत आहेत त्यामुळे त्यांना कुठेतरी एक त्यांचं जे ऋण आहे आपल्या देशावरचं ते फेडण्यासाठी दहीहंडीच्या दिवशी एक थीम आम्ही घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या वर्षीची संस्कृतीची दहीहंडी आहे प्रताप सरनाईक फाउंडेशन आयोजित त्याला आम्ही ही थीम दिलेली आहे परंतु प्रामुख्यानं स्पेनचे जवळजवळ एकशे अकरा जे कलावंत आहेत कॅसलर्स आहेत ते येणार आहेत आपली कला त्या ठिकाणी पेश करणार आहे आजच ते मुंबईमध्ये आल्यानंतर ठाण्याला येतील आणि उद्यापासून जवळजवळ एक आठवडा ते आपल्या सगळ्यांमध्ये राहतील आणि मी तर पूर्वी सरनाईकांना सांगितलं की बाबा दहीहंडी प्रो गोविंदाचं तुम्ही आयोजन उत्तम प्रकारे केलं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये प्रो गोविंदाची स्पर्धा पार पडलेली असताना ह्या स्पेचच्या गोविंदांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण जनजागृती व्हावी ह्या दृष्टिकोनातनं सगळीकडे ह्या गोविंदांना फिरवा त्यांचं प्रात्यक्षिक जे आहे गेटो आप ते गेट ऑफ इंडिया पासून जरी लोकांना दाखवलं तरी अतिशय चांगली संकल्पना ती आपल्या समोर येईल आणि त्या माध्यमातून मी ते करतोय नाही नक्कीच आपल्या या दहीहंडीला महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदा त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचंय की आज या ठिकाणी बार्सलोनामधन म्हणजे स्पेन मधन जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर वन टीम असलेली विलादे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विलादे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे एकशे अकरा सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये येणार आहेत आणि नक्कीच ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळीवेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं Ana yeah. Manresa de Franca. Uh, I want to explain to you what Tony has said. He's giving a message to Govindas, all the Govindas team, and he encouraged them to perform well on the Handy. He knows that it's a very, very important day for them and for the whole Maharashtra area uh, because we know that it's like San Felix, which is our traditional also day in Catalonia, where the most uh, the most important teams place and for us is a reference. So, Tony uh, is a very fan of, of all the teams. Also, he said that he's so proud and so happy to be a part of this family with Gourvey and all the association. It's, it's great. Also, okay. And that also he has said that he recommends also to the teams to do their best, but all the things that they have trained you no know, to be to the, do what they have trained in the you no know, during the all this